एखादी कुर्ती घातल्यानंतर तुमची उंची सुद्धा जर कमी वाटत असेल तर काही काळजी करू नका. आज मी तुम्हाला कुर्तीचे असे काही स्टायलिंग टिप्स सांगणार आहे जेणेकरून तुमची उंची ही अजून उंच दिसेल ती कुर्ती घातल्यावर. आपल्या शरीराचा प्रत्येक भाग आपल्यासाठी प्रिय असतो, पण आपल्या शरीराच्या बाबतीत अनेक महिला खूपच विचार करताना दिसतात, विशेष म्हणजे आपल्या शरीराच्या आकारावरून. अनेक महिला बारीक असल्यास आपल्याला एखादा कपडा चांगला दिसणार नाही असं त्यांना नेहमी वाटत असतं आणि जर उंची कमी असेल तर आपल्याला अजूनच प्रश्न पडतात. सो जर उंची कमी असेल आणि जर तुम्ही काही कुर्ती विकत घेणार असाल तर नक्कीच तुम्ही आम्ही जे सांगणार आहोत तशा कुर्तीज निवडल्या पाहिजे. पहिली स्टायलिंग टिप आहे डार्क कलर्स यूज करा. कमी उंची असणाऱ्या मुलींना उंची जास्त असण्याचा भास निर्माण करायचा असेल तर डार्क कलर्स निवडायला हवे. डार्क आणि सॉलिड रंग अर्थात काळा, नेव्ही ब्ल्यू, मरून, लाल असे रंग बारीक आणि कमी उंची असणाऱ्या मुलींना अधिक उंच दाखवण्यास चांगले ठरते. आणि मोनोक्रोम रंगांमध्ये लांब कुर्ती लहान उंची असणाऱ्या मुलींना अधिक उंच दाखवण्यास मदत करते. दुसरी स्टायलिंग टिप आहे स्कर्ट निवडताना फ्लेअरची काळजी घ्या. लहान उंची असणाऱ्या मुलींना स्कर्ट घालायला इतकं आवडत नाही, कारण त्यात अजून जास्त उंची कमी दिसून येते. पण स्कर्ट घालून सुद्धा तुमची उंची ही दिसून येईल. लांब कुर्तीसह लॉंग स्कर्ट अशी छान पेअरिंग करणं अत्यंत चांगला पर्याय आहे. लांब स्कर्ट एथनिक कुर्तीसह तुम्ही मीडियम मीडियम फ्लेअर स्कर्ट सुद्धा खूप छान दिसेल. नेहमीच असे स्कर्ट्स निवडा जे तुमच्या पायांच्या पोटरीपर्यंत असतील आणि जे तुम्हाला अधिक उंच दाखवण्यासाठी फायदेशीर ठरते. तिसरी स्टायलिंग टिप आहे म्यूट प्रिंट्स. लहान उंचीच्या मुलींसाठी उंच दाखवण्यासाठी एक महत्त्वाची स्टायलिंग टिप म्हणजे मोठे आणि लाऊड प्रिंट्स घालू नका. म्यूट प्रिंट्स जे असतात ते कमी उंचीच्या मुलींच्या सौंदर्यात भर घालतात. तिसरी स्टायलिंग टिप आहे लॉंग कुर्तीज निवडा. तुमची सुद्धा उंची कमी असेल आणि जर तुम्ही बारीक सुद्धा असाल तर तुम्ही ढोपरापर्यंतचे कुर्ती घालू नका. असे कुर्तीज काय करतात हे तुम्हाला अधिक लहान दाखवतात. तुम्ही ना तुमच्या वॉर्डरोबमध्ये लॉंग कुर्तीजचा समावेश करून घ्यायला हवा. ढोपरापेक्षा जास्त उंची असणारे कुर्तीज तुम्ही वापरायला लागा आणि यामध्ये सुद्धा डार्क किंवा सॉलिड कलर्स आणि म्यूट प्रिंट्स अथवा लांब तऱ्हेचे साधे असलेले कुर्तीज घ्या. सो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कोणते स्टायलिंग टिप्स तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. याशिवाय Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनल, फेसबुक चॅनल आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा lokmat sakhi.